नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर फायनली टी ई टी परीक्षेची पहिली उत्तरपत्रिका पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून तुम्हाला येथे यायचं आहे. तर येथे आल्यानंतर पाहू शकता की महाटेट अंतिम उत्तरसूची बघण्यासाठी येथे क्लिक करा. तर या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रत्येक पेपरनुसार पेपर येथे पाहू शकता, पेपर एक आहे, पेपर दोन आणि त्यानंतर गणित आणि विज्ञान आहे, त्याचबरोबर पेपर दोन सामाजिक शास्त्र. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे मीडियम देण्यात आलेला आहे. सर्वप्रथम मीडियम तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. तुम्ही ज्या माध्यमातून पेपर दिला आहात त्या माध्यमावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही उत्तरपत्रिका पाहता येईल. तर प्रत्येक सेक्शननुसार म्हणजेच ए बी सी डी कोडप्रमाणे ही उत्तरपत्रिका देण्यात आली आहे. तर ही उत्तरपत्रिका पाहून घ्यायची आहे आणि तुम्हाला किती गुण आले ते तुम्हाला देखील पाहून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ही पहिली उत्तरपत्रिका आहे. जर तुम्हाला या उत्तरपत्रिकेसंदर्भात आक्षेप असतील तर आक्षेप नोंदवण्यासाठी तर येथे सोळा तारखेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. सर्व उमेदवारांचे आक्षेप तुम्हाला लॉग इनद्वारे देता येतील आणि आक्षेप आणि हरकती विचारात घेऊनच यानंतर अंतिम यानंतर अंतिम उत्तरपत्रिका प्रसिद्ध करण्यात येतील. तर अशा प्रकारे सर्व उत्तरपत्रिका आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल येथे देखील तुम्ही पाहू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महा टी ई टी संदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.